रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत नेरळ येथील व अन्य ठिकाणच्या भाडेपट्टा लीजच्या जमिनी फ्री होल्ड होऊन त्यासंबंधीची आधिमूल्य किंमत पंचवीस टक्के दराने हस्तांतर शुल्क देऊन मालकी हक्काने देण्याचा शासनाचा निर्णय. नागरिकांना पंचवीस टक्के बाजारभाव आधिमूल्य परवडत नसल्याची केली तक्रार. कर्जत आणि नेरळमधील ड सत्ता प्रकारातील आठशे जमीनधारकांना कर्जत तहसील कार्यालयाने नोटिसा बजावल्या असून डी सत्ता प्रकार म्हणजे शासनाची जागा निवासी करण्यासाठी लीज किंवा भाड्याने देणे. मात्र कर्जत आणि नेरळ येथे एकूण आठशे प्रॉपर्टी कार्ड धारक असून त्यांनी रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के दराने बाजारमूल्य भरून ती जमीन हक्काची करून घेण्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या आहेत.
कर्जत तालुक्यातील नेरळ आणि कर्जत ही बाजारपेठ या ठिकाणी ड सत्ता प्रकाराच्या जमिनी आहेत. ड सत्ता प्रकार याचा अर्थ असा आहे की शासनाच्या ज्या जमिनी आहेत त्या निवासी कारणासाठी भाडेतत्वावरती लोकांना राहण्यासाठी म्हणून दिलेल्या आहेत. तर मान्य शासनाच्या निर्देशानुसार अशा ड सत्ता प्रकारच्या जमिनींमध्ये जर जे त्याचा उपभोग घेत आहेत अशी लोकांनी पंचवीस टक्के रेडी रेकनरच्या रक्कम भरण्याची तयारी दर्शवली तर त्या त्या जमिनी त्यांना खुद्द म्हणून वापरता येतील. तर या अनुषंगाने कर्जत तालुक्यातील दोन्ही शहरांमध्ये आम्ही अशा नोटिसेस देऊन त्यांचा विकल्प मागितलेला आहे. तर त्यानुसार त्यांच्यावरती जर ते भरायला तयार असतील तर त्या रकमा भरून घेऊन त्यांना ड सत्ता प्रकार हटवून त्यांचं प्रॉपर्टी कार्ड हे त्यांच्या खुद्द नावावरती करून दिलं जाणार आहे. आणि जिथे शर्तभंग झालेला आहे त्या ठिकाणी देखील पंच्याहत्तर टक्के रक्कम घेऊन त्यांचा शर्तभंग नियमानुकूल करण्याची कारवाई करण्यात येईल. आणि जे असं नियमानुकूल करण्यास तयार नसतील अशा जमिनीच्या बाबतीमध्ये शासन जमा करण्याची देखील कार्यवाही सुरू आहे. या अंतर्गत नोटिसेस आणि आदेशांचे देखील म्हणजे आदेश देण्याची कार्यवाही आमच्या कार्यालयामार्फत सुरू आहे.
काही प्रॉपर्टी धारकांनी दोन हजार सहा रोजी पंचवीस टक्के रक्कम शासनाकडे भरली आहे, मात्र ही प्रॉपर्टी नावावर झाली नाही. त्यांनी कर्जत तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी केले आहे.
आत्तापर्यंत आपण कर्जत तालुक्यामध्ये दोन्ही ठिकाणचे मिळून आठशे प्रॉपर्टीज आहेत की ज्याच्यामध्ये ह्या ड सत्ता प्रकार आहेत. तथापि यापूर्वीच्या काळामध्ये दोन हजार सहाला देखील काही लोकांनी पंचवीस टक्के रक्कम भरलेली आहे आणि आत्ता देखील माग मागील दोन वर्षामध्ये काही लोकांनी रक्कमा भरलेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण त्या त्यांच्यासाठी खुद्द करून देण्याची कार्यवाही करत आहोत. ज्यांच्याकडं मी आपल्या माध्यमातून एक या या निमित्ताने सूचित करू शकतो की ज्यांच्याकडं आधीच पैसे भरलेले आहेत पंचवीस टक्के, अशा लोकांनी जरी समोर आले तर त्यांचे देखील आदेश काढून त्यांच्या जमिनी प्रॉपर्टी कार्डवरती खुद्द आम्ही करून देणार आहोत. आत्तापर्यंत ज्याने विलिंगनेस दाखवलं नाही किंवा ज्याने आमच्या नोटिसेसला उत्तरही दिलेलं नाहीत अशा सात मिळकतधारकांवरतीही आम्ही नोटीस देऊन कार्यवाही केलेली आहे आणि त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या शासन जमा केलेल्या आहेत.
मात्र पंचवीस टक्के प्रचलित रेडीरेकनर दराने रक्कम भरणे हे जमीन होल्डर्सना परवडणारे नसल्याने तसेच या इमारती जुन्या आहेत. बिल्डर्स, डेव्हलपर्स, प्रवर्तक यांनी बांधून येथील सभासदांना विकून सोसायट्या बनवल्या आहेत. त्यामुळे हे सभासद पंचवीस टक्के दराने बाजारमूल्य भरण्यास तयार नाहीत. अशा आशयाचे निवेदन कर्जतकर नागरिकांनी कर्जतच्या तहसीलदार यांना दिले आहे. ज्ञानेश्वर बागडे, रायगड मिरर, कर्जत.